नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, आता विहिरीला पाच लाख रुपयांचे अनुदान मिळणार आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, तुमच्यासाठी उपयुक्त पडेल, तुम्हाला दिलासादायक ठरेल किंवा तुम्हाला माहीत नसेल अशी महत्त्वाची माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आता मित्रांनो, आता विहिरीला पाच लाख रुपयांचे अनुदान मिळणार आहे आणि हे नवीन अनुदान एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. म्हणजे ऑगस्ट महिना जरी चालू असला तरी एप्रिल नंतरच्या ज्या विहिरीच्या मंजुरी असतील या सर्व या नव्या अनुदानाच्या नियमानुसारच असणार आहेत. दोन हजार बावीसमध्ये एक जी आर निर्गमित करण्यात आला होता, एक नवीन एस ओ पी लागू करण्यात आला होता आणि नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या या एस ओ पीनुसार विहिरीला चार लाख रुपये अनुदान, पण आता याच्या अटी शर्ती नियमांमध्ये काही बदल करण्यात आले होते आणि याच्यामध्येच आता काही बदल करून नवीन एस ओ पी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला लागू करण्यात आले आहे. रोजगार हमी विभागाच्या उपसचिव संजना कोपडे यांच्या माध्यमातून तर लवकरच तो जी आर उपलब्ध होईल आणि राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा एक अधिकृत जी आर विहीर अनुदानाच्या संदर्भातील निर्गमित केला जाईल. तो जी आर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांपर्यंत उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. विहिरीचे जे अर्ज आहेत ते ऑनलाईन पद्धतीने भरले जातात. विहिरीच्या पुढील प्रक्रिया खूप किचकट असतात, याच्यामध्ये खूप सारा पैसा खर्च करावा लागतो, खूप साऱ्या प्रक्रिया आहेत. पण हे सर्व असताना सुद्धा विहिरीच्या अनुदानामध्ये आता ही एक वाढ झालेली आहे. म्हणजे जे काही तुम्हाला पदरून पैसे द्यावे लागत होते त्याच्यामध्ये थोडा तरी दिलासा आता याच्या माध्यमातून मिळणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये याचे एक आकलन केलं जातं की नेमक्या सिंचन विहिरीत किती घेतल्या जाऊ शकतात, कारण राष्ट्रीय कृषी विकास योजनेच्या अंतर्गत काही अनुसूचित जाती जमातींना विहिरी देण्यात आल्या होत्या. मनरेगाच्या अंतर्गत याच्यामध्ये बजेटची तरतूद करण्यात करण्यासाठी हे सगळं करण्यात आलं होतं आणि या अनुषंगाने आता जे काही बजेट सादर करण्यात आले होते याच्यामध्ये सुद्धा लाखो विहिरी उपलब्ध केल्या जाऊ शकतात. अशा प्रकारे डीबीटीच्या माध्यमातून तीन लाख सत्याऐंशी हजार विहिरी या खोदल्या जाऊ शकते आणि याच अनुषंगाने या विहिरीच्या खोदकामाचे बांधकाम जी काही प्रक्रिया आहे ते कुशल आणि अकुशल असा जो काही खर्च आहे, हे काही एक मजुरी खर्च हा सर्वसाधारणपणे पाचशे रुपयापर्यंत जातो आणि विहिरीच्या खोदकामासाठी नऊशे मनुष्य दिन हे एवढे निश्चित करण्यात आले आहेत.
नऊशे इंटू पाचशे म्हणजे साधारणपणे साडेचार लाख रुपयांचं बिल हे या ठिकाणी विहिरीच्या खोदकामासाठी आणि याच्या व्यतिरिक्त पन्नास हजार रुपयांचा खर्च हा विहिरीची जी काही खोदकाम करत असताना पाणी उपसा असेल किंवा इतर काही इंधनाचा खर्च वगैरे लागतो याच्यासाठी निश्चित करण्यात आला आहे. आणि एकंदरीतच हे सर्व दोन्ही मिळून एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून पाच लाख रुपये अनुदान लागू राहील. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या नवीन एस ओ पी निर्गमित करण्यात आलेला आहे. ते एस ओ पी आता उपलब्ध होतीलच आणि आल्यानंतर आपण त्याच्याबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.